महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम. आज आपल्या गावामध्ये, केसनंद गावामध्ये जे बेकायदेशीर बांधकाम झालेलं होतं त्याची पाहणी करून त्याच्यावरती आपल्या संघ संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तसेच आपले सर्वांचे धर्मयोद्धा हे नितेशजी राणे साहेब आज आपल्याला संवाद साधण्यासाठी इथं उपस्थित झाले. मी नितेशजी राणे साहेबांचं केसनंदच्या नगरीतनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे सागर भाऊ सुद्धा केसनंद नगरीमध्ये आल्यामुळं सागर भाऊंचं सुद्धा मी सहर्ष असं स्वागत करतो. साहेब, तुम्हाला सांगतो, ती जागा बक्षीस पात्राद्वारे त्यांना आणि आपल्या स्मशानभूमीसाठी आपल्या एका माणसाने त्यांना ती बक्षीस पात्राद्वारे दिलेली होती. पण तिथं काही जिहाद्यांनी त्यांनी तिथं ते थडगं उभं केलं. ज्यावेळी आम्ही ग्रामपंचायतमध्ये त्याचा अर्ज दिला, ज्यावेळी आम्ही त्याचा ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला, त्याच्यानंतरून त्यांनी ग्रामपंचायतला ते एक पत्र दिलं. पहिल्यांदा आवाज उठवलं, त्याच्यावरचं नाव पुसलं. त्याच्यानंतरून त्यांना कळलं की हा पोरगा काय ऐकणाऱ्यातला दिसत नाही. त्यानंतरून त्यांनी त्यांची जी चावी होती ती चावी ग्रामपंचायतला आणून दिली. म्हणले आम्ही काही इथं नमाज पडणार नाही, तुम्हाला जर पाडायचं असेल तर ते तुम्ही पाडून टाका किंवा आम्ही काढतो. ग्रामपंचायतमध्ये बैठक झाल्याच्या नंतरून आम्ही त्या ठिकाणी गेलो, सगळ्यांनी जाऊन तिथं ते बघितलं. बघितल्याच्या नंतरून असं ठरलं की ते काढायचं. म्हणलं आता चला ठीक आहे, समंजसपणाने ते निघतंय. त्याच्यानंतरून त्यांनी आज एक महिना झालं रोज आम्हाला टाळा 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 टाळा, आज काढू उद्या काढू, आज काढू उद्या काढू असं त्यांनी लावलं होतं. त्याच्यानंतरून पहिल्या सुरुवातीला आमच्या संघ गोड बोलले, चौकीला गेलो, इकडं तिकडं ज्यावेळी गेलो त्यावेळी सगळे आमच्या संघ गोड बोलत होते, आपण एक आहे, आपण एक आहे, आपण एक आहे. पण त्या दिवशी त्यांना कळलं की हा पोरगा अजून ऐकत नाहीये. काल त्यांनी चौकीमध्ये आरेतुरेची भाषा आणि आवाज वाढवायचा प्रयत्न केला. पण त्या जिहाद्यांना एक सांगतो की तुम्ही जर कायद्यात राहिला तर आम्ही कायद्यात राहील, आणि जर तुम्ही कायदा हातात घेतला तर अफजल खानाचं काय झालंय आणि शाहिस्ते खानाचं काय झालं हे ध्यानात राहू द्या. आपले धर्मयोद्धा शरद भाऊ मोहोळ यांचं एक कायम वाक्य असायचं, ते कायम बोलायचे, हिंदू असल्याचा मला गर्व बिर्व काही नाहीये, माज आहे माज, आणि तोच माझा या कुशाल घाटामध्ये तुम्हाला सांगतो. आता साहेबांना मला बरं बोलायचं होतं, पण साहेबांना आपल्याला ऐकायचंय, सागर भाऊंना ऐकायचंय. आता मी माझं भाषण काय लय लांबवणार नाहीये, फक्त या जिहाद्यांना सांगतोय, राणे साहेब आणि सागर भैया, तुम्ही फक्त तुमचा आशीर्वाद आणि तुमचा हात फक्त आमच्या डोक्यावरती ठेवा. या भागातलं एक सुद्धा थडग, अनधिकृत थडग एक सुद्धा ठेवणार नाहीये.
आणि तुमच्या सगळ्यांना सांगतो, ज्यावेळी आपण आवाज उठवला त्यावेळी काही जण माझ्याकडे आले की तुला सगळे नशिबाने मिळले, गाडे घोडे सगळे, कशाला तू हे करतो? तर मला त्यांना सांगायचंय, हे आपल्याला नशिबाने मिळलेलं नाहीये. जे तुमच्याकडे पण आज गाड्या घोड्या ज्या आहेत या पण तुम्हाला नशिबाने मिळलेलं नाहीये. याच्यासाठी कुणीतरी आपला बाप गमावलेला आहे, कुणीतरी भाऊ गमावलेला आहे, याच्यासाठी आपल्या कुणीतरी पोरगा गमावलेला आहे. अरे आपला तो तानाजी माणूस रे, तानाजी माणूस हे कोंढाणा किल्ला जिंकायला गेला, कोंढाणा स्वराज्यात आला, पण आपल्या रायबाच्या लग्नाला आलेला नाहीये. अरे छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावरती सुखरूप पोचले, शिवाजी महाराज पोचले, पण माझा बाजी प्रभू परत आलेला नाहीये. अरे शिवाजी महाराज सुखरूप पोचले विशालगडावरती, पण माझा शिवा काशीत परत आलेला नाहीये. हे आपल्याला नशिबाने मिळालेलं नाहीये. या मातीमध्ये आपलं रक्त सांडलेलं आहे, हे तुम्ही कोणी विसरू नका. आणि ह्या जिहाद्यांनी जेवढे आता काय थडगे बिडगे बांधले असतील ते आता निघणार आहेत, कारण की हे कायद्याचं राज्य आहे. ज्यावेळी कायदा हातात घेतला जातो त्यावेळी बाबरीचं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यावेळी सरकार कुणाचं होतं हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला ते करायची गरज नाहीये. आपलं आता सरकार हे भक्कम आहे. हे थडगे बिडगे जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे हे कोणच इथं ठेवणार नाहीये. आणि मी राणे साहेबांना विनंती करतो, तुमचा आशीर्वाद, तुमचा हात, सागर भैया तुमचा आशीर्वाद हात आमच्यावरती कायम राहू द्या. या भागामध्ये अशी अनेक समस्या आहेत, त्याच्यासाठी आज कुणीतरी पुढे येत आहे, तुमचा हात राहू द्या. आणि मी सागर भाईंना विनंती करतो की तुम्ही एक 2 मिनिटं आमच्या केसनंदकरांसंग बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव!
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय श्रीराम! जय जय श्रीराम! आज आपण सर्व केसनंदनच्या गावकऱ्यांचं पहिले तर मी आभार मानतो, ज्यांनी जी एकता दाखवून जे काही आपल्या इथं कब्रस्तानच्या ह्याच्यात जी मस्जिद तयार झाली, पहिले आपला एक मुलगा त्यासाठी हिंदू मुलगा उभा झाला आणि त्याच्यासोबत आपलं पूर्ण गाव उभं झालं, त्याबद्दल तुमचं पहिले मी अभिनंदन करतो. आणि या सर्व गोष्टी घेऊन आज इथं मोठ्या संख्येने आपला हिंदू एकवटला आहे. तसं तर हा विषय खूप मोठा आहे.
आपण अनेक ठिकाणी जर बघितलं असेल तर आता येथे गाव आहे आणि त्यांना आपल्याच हिंदूंनी दफनभूमीसाठी जागा दान केली होती आणि त्याच सापांनी त्या ठिकाणी आता मस्जिद तयार केली. आणि जर आज आपण यांना थांबवलं नसतं तर उद्या एखाद्या अतिरेकीचा अड्डा तिथं तयार झाला असता. आणि हा स्लो पॉइझन आहे. हा स्लो पॉइझन आपल्या हिंदूच्या डोक्यामध्ये सर्व धर्म समभाव म्हणून घुसलेला आहे. हा किडा पहिले काढण्याची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा जागेवर कब्जे होत आहे, गडकिल्ल्यावर कब्जे होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आपल्या लाडके मंत्री साहेब नितेशजी राणे साहेब महाराष्ट्रभर आता यांची तिसरी सभा आहे मला वाटतं आजची, म्हणजे ते मंत्री झाल्यापासून, ते आमदार होते, आम्हाला वाटलं मंत्री झाले, आता साहेबांचं शेड्यूल पॅक असेल, साहेब येता का नाही येता. आता आपल्या हिंदूंसाठी आहे, तसं ते काम आपल्यासाठीच करतात, पण असे सभेला येता का नाही येता, आता मंत्री झाले साहेब. पण साहेबांनी मंत्री झाल्यापासून 8वी 10वी सभा असन साहेबांची, साहेब 8वी 10वी सभा असन, महाराष्ट्रातले एक हिंदुत्ववादी सर्व आहे हिंदुत्ववादी, पण नितेशजी राणे साहेब म्हणजे राणे साहेब वेगळेच आहे. आज आपण सर्व म्हणजे आपल्याला पुण्यातल्या अनेक धर्माच्या काम करणाऱ्या लोकांना त्यांच्याबद्दल सर्व माहिती आहे, पण अनुभव कमी असेल. पण आज मी इथं आपल्या समोर भाषण करायला आलो, माझ्यावर अनेक गुन्हे दाखल झाले, खोटे गुन्हे दाखल झाले, पण मला आजपर्यंत कुणी जर वाचवलं असेल तर ते राणे साहेब आहे. आणि आपणही सर्वांनी, मी एक नाही असं असे अनेक आहे, रात्री 2ला जरी साहेबांना फोन केला, आपल्या कुठल्याही गौरक्षकावर हल्ला झाला तर साहेब पहिले उभे राहतात. असेच अनेक आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या पाठीमागे ते उभे आणि त्याच्या ते असे मंत्री लोक जर रस्त्यावर येत असेल तर आपला हिंदू समाज पण बघतोय, जर मंत्री रस्त्यावर येत आहे तर आपल्यालाही येण्याची गरज आहे. याच राणे साहेबांना प्रेरित होऊन आपण सर्व आज इथं एकत्र जमलो. तसं मागं आपल्या हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला जेव्हा दगड मारला गेला तर महाराष्ट्रातून पहिल्यांदा कुणी जर आवाज उचलला असं नेते म्हणून तर ते राणे साहेब आहे. विधानसभेमध्ये जर कुणी मांडला असेल तर ते नितेश राणे साहेब आहे. तर आपल्यालाही सर्वांना आपल्या अशा माणसांच्या सोबत उभं तर राहायचं नाही, पण जर हे सगळं संपवायचं असेल तर आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे, कारण एक थडगं नाहीये. आपण जिथं जिथं पाहता तिथं थडगे, आणि थडगे वाढायचं मुख्य कारण काय आहे, तो हिंदू आहे. कुठेही हिरवी चादर टाकली तर मुसलमानापेक्षा आपले हिंदू तिथं डोकं टेकायला जाणारे जास्त लोक आहे. पहिले ह्या असे हरामखोर हिंदू मारले पाहिजे जे तिथं डोकं टेकायला जातात. ज्यांना मतदान पाहिजे त्या लोकांचा त्यांच्या गांडीवर पहिले आपण लात मारली पाहिजे, जे आपल्याला ह्या सर्व गोष्टीत विरोध करत असतात. कारण जोपर्यंत आपण आपल्यातल्या हिंदूंना सुधारणार नाही तोपर्यंत हे सुधारणार नाही. आता महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी अतिक्रमण करायचं काम सुरू झालेलं आहे. आता सगळे सरळ झाले. अनेक ठिकाणी मुसलमान लोक जय श्रीराम बोलायला लागले. का बरं बोलायला लागले?
का आत्तापर्यंत आपले लोक त्यांच्यासोबत होते, आत्ता आपले लोक हिंदू धर्माच्या कामामध्ये नेते उतरले, अनेक ठिकाणी नेते उतरलेत. भरपूर ठिकाणी पाहिलं असेल तर नेते लोक थडगे तोडायला जात आहे. तर आपण जिथे इनलिगल थडगे असतील पहिले एक निवेदन द्यायचं, प्रशासनाला निवेदन द्यायचं, तिथली नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल तर निवेदन द्यायचं का हे इनलिगल थडगे आहे, याची ग्रामपंचायतला नगरपालिकेला नोंद नाहीये. त्याला एक वेळ द्यायचा, 8 दिवसाचा 10 दिवसाचा त्याच्या कारवाई करायचा वेळ द्यायचा. पूर्णपणे देताना व्हिडिओ तयार करायचा, त्याच्या पोच पावती घ्यायची आणि नंतर सरळ जाऊन असे जसं हिंदू जमलेला जाऊन तोडून टाकायचं. आणि जर त्याच्यानंतर प्रशासनाचं जे काही उत्तर येईल तर त्याला जबाबदार प्रशासनच राहील, आपण तोडून टाकायला पाहिजे. कारण आपण यांच्या जर भरोश्यावर बसलो, यांच्या भरोश्यावर जोपर्यंत बसून राहणार कधीच नाही. आता आपलं किती दिवसापासून लढा लढतोय, आज सभा घ्यावाच लागली ना. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच महाराष्ट्रामध्ये जर असे हे मुसलमान लोक असे थडगे बांधत असेल आणि ते थडगे काढण्यासाठी आपल्याला मोर्चा काढावा लागत असेल तर ही शोकांताची गोष्ट आहे का नाही? त्यासाठी आपल्याला मोर्चा कधी काढायचा, तोडल्यानंतर जेव्हा आपल्या पोरांना अटक होईल त्या पोरांच्या संरक्षणासाठी मोर्चे काढायचे. पण हे काढा म्हणून मोर्चे काढत बसायचं नाही. 108 ते 10 मोर्चे आपल्या महाराष्ट्रामध्ये झाले, 108 ते 10 मोर्चे झाले. विशालगडचं पण आपल्या सर्वांना माहीत असेल, विशालगडावर नाही अनेक किल्ल्यांवर आपले असे थडगे तयार झालेत. पण जोपर्यंत हे थडगे सर्व निघणार नाही, मागं शरद भाऊ वारलेत, आता शरद भाऊंचं नाव त्यांनी घेतलं. ज्यावेळेस सरकार दुसरं होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस शरद भाऊ आम्ही ठरवलं होतं जर हे थडगे काढायचे असेल तर आपल्याला 5-6 हजार पोरांची टीम एक तयार करावं लागेल आणि एकाच रात्रीमध्ये पूर्णच्या पूर्ण आपल्या महाराष्ट्रात जेवढे थडग्यावर जर हे थांबलेले आहे, जेवढे कब्जे आहे, एका रात्रीत उखडून फेकून टाकू. जे गुन्हे दाखल होतील ते होतील. कारण ह्याच गड किल्ल्यांसाठी आमच्या पूर्वजांनी त्या किल्ले जिंकण्यासाठी रक्त सांडलेलं आहे आणि आज ह्याच किल्ल्यांवर ह्या लांड्यांनी कब्जे करून बसलेत. हा कुठेतरी काढलं पाहिजे. जोपर्यंत आपण असे निर्णय घेणार नाही, आमच्या जिल्ह्यात बघा, नगर जिल्ह्यामध्ये काढायची सुरुवात चालू झालेली आहे. जिथं काढत नाही तिथं लोक उतरून तोडताय आणि तोडल्यानंतर गुन्हे दाखल होत नाही, कारण जे थडगे हे बांधताय त्या थडग्यांची कुठे परवानगीच नाहीये. जर परवानगी असती तर गुन्हे दाखल झाले असते. कुठेतरी प्रशासनाला वाटतं का हे वातावरण खराब करतील, लॉ अँड ऑर्डर खराब करतील. जर मुसलमान लॉ अँड ऑर्डर खराब करत असेल तर त्याच्याहून जास्त हिंदू लॉ अँड ऑर्डर खराब करू शकतं, हे आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे. हेच आपण दाखवत नाहीये. आतापर्यंत आपले अनेक मंदिरं तोडून तिथं मस्जिदी बांधले. जर एवढा ज्यांना भाईचारा असता, एवढाच भाईचारा असता तर का मंदिरं सोडून मस्जिदीला जागा नव्हती का? तोडले का बरं? धर्म संपवण्यासाठी. जर हे धर्म संपवायचा असेल तर त्यांना संपवल्याशिवाय आम्ही पण राहणार नाही अशी आपण शपथ घेतली पाहिजे. कारण आपला जन्म छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला त्या महाराष्ट्राला आपला जन्म झालेला आहे. काल मी UP MP साईडला गेलो तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे इतके मोठे मोठे स्मारक होते आणि त्या लोकांना शिवाजी महाराजांचा इतका आदर आहे, तेवढा आदर आपल्या इथे नाहीये.
म्हणजे शिवाजी महाराजांचं तिथं नाव जरी घेतलं तर त्या लोकांच्या अंगाला काटा येतो. आणि इथेच आपल्या महाराष्ट्रामध्ये, या पुण्यामध्ये, हडपसरमध्ये एक लांडा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दगड मारतो आणि त्या प्रमाणात आपले लोक पण जमत नाही. फक्त तिथं हडपसरचे लोक जमलेले होते. काही दिवसापूर्वी नुपूर शर्मा असेल, रामगिरी महाराज असेल, मोहम्मद पैगंबरवर काही शब्द बोलले तर आज त्या साधू संतांना त्या नुपूर शर्माचं दिसत सुद्धा नाही. पण ह्याच महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आमचा हिंदू धर्म वाचवला, पर काशीपासून देवळं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वाचवले, आज त्या शिवाजी महाराजांच्या मूर्तीला कोणतरी मुसलमान दगड मारतो आणि तो उघडपणे फिरतोय, आपण हिंदू काही करत नाही त्याला. त्या अशा दगड मारण्याला आपण जोपर्यंत ठेचणार नाही हे थांबणार नाही. तशी एक घटना नाही. आमच्या इकडं कोपुलतंबा गाव आहे, अनेक जागृत मंदिर आहे, त्या मंदिराला तोडफोड झाली. अनेक असे मंदिर असेल तिथं तोडफोड होती. फक्त आणि फक्त हिंदू आपला गुंतलेला आहे सर्व धर्म समभावामध्ये. तर हा सर्व धर्म समभावाचा किडा आपल्या डोक्यातून काढून आम्ही फक्त हिंदू आहे म्हणून जोपर्यंत एकत्र येणार नाही हे सर्व संपणार नाहीये. कारण आपल्या आज गड किल्ल्यावर कब्जा झाला, उद्या तुमच्या घरावर राहील. आणि घरावर जरी कब्जा घेतला तर आपल्याला काय मोर्चे काढायचे का? मोर्चे काढायचे नाही. आपली पूर्णपणे तयारी पाहिजे लढायची. आणि ती परिस्थिती जी बांगलादेशवर आली ती आपल्यावर येणार नाहीये हे आपण सांगू शकत नाही. त्यासाठी आपण तयार झालो पाहिजे. आज मंत्री साहेबासारखे लोक आपल्यासाठी मोर्चामध्ये आपल्या सोबत आहे म्हणून रस्त्यावर उतरताय, तर आपण का मंत्री साहेबांच्या तोंडातून शब्द घ्यायला पाहिजे का मी असं करू का? मंत्री साहेब सोबत आहे, जिथं इनलिगल आहे ते आपण तोडलेच पाहिजे. कारण जोपर्यंत आपण तोडणार नाही हे अन्न बंद होणार नाही. जिथं जिथं असं वाटन एखाद्या रस्त्याच्या मध्ये जर मजार आहे, मस्जिद आहे आणि प्रशासन काढत नसेल तर त्याच्या समोर हनुमान मंदिर उभारा. पहिले हनुमान मंदिर उभारायचं काम चालू करा. आणि जर प्रशासन तोडायला आली तर तुझ्यात दम आहे तर पहिले हे तोड, नाही तर आमचं पण त्याच्या समोर हनुमान मंदिर होऊन दे. अनेक ठिकाणी अशा रस्त्याच्या मध्ये आहे. आपण जोपर्यंत असं करणार नाही हे सुधारणार थोडी आहे. आज मोर्चे काले उद्या विसरून जाऊ. जे हिंदू धर्माचं काम करता मुलं ते कायम करत राहणार आहे, पण जे काही लोक मोर्चा ऐकायला येतात, बघायला येतात, ते घरी जाऊन विसरून जाणार आहे. जर आपण विसरून गेलो तर आपली संस्कृती संपवत जाईल. कारण आपण जर मोगलाच्या काळापासून जर बघितलं असेल तर त्यांनी पहिला हल्ला केला असेल तर हिंदू माणसावर हल्ला नाही केला, त्यांनी पहिले आपले मंदिरावर हल्ला केला, आपल्या धर्मावर हल्ला केला. कारण आपले मंदिरं संपतील, आपले ग्रंथ संपतील, तेव्हा आपला धर्म संपून जाईल. यांची शाळा पहिल्यापासून आहे आणि ती अजूनही चालत आहे, पण आपणच याच्यात शिकत नाहीये, सुधरत नाहीये. आपण हनुमान चालीसा जर एखाद्या मंदिरात घ्यायचा असला तर 100 वेळा जर मेसेज दिले तर 50-100 लोक आपल्या मंदिराला जमतात. आणि जर जर शुक्रवारी जर हे मुसलमान जर बघितले तर कुठलाही मेसेज न देता, कुठलाही मेसेज देत नाही, त्या ठिकाणी प्रत्येक मस्जिदीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक जमतात. ते जमतात फक्त नमाजीसाठी नाही, तुम्हाला हिंदूला कसं संपवायचं आहे त्यासाठी हे जमताय. आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी बांगलादेशी घुसलेले आहे. आपण जर मागचे यांचे जर मोर्चे बघितले, यांचे नाटकं बघितले, तुमच्या जवळच कलेक्टर ऑफिस आहे पुण्यामध्ये, एका दिवशी 5000 मुसलमान लोक रस्त्यावर उतरले. इथल्या गोपनीवाल्याला खबर पण लागली नाही का कुठला तरी मुसलमानांचा मोर्चा येणार आहे. अचानकपणे रस्त्यावर आले आणि धर्माबद्दल बोलायला लागले.
आपल्या सर्वांना माहीत असेल, जर तोच ताफा एखाद्या हिंदू बहुल एरियामध्ये, एखाद्या कॉलनीमध्ये घुसला असता तर तुमची आज काय तयारी सांगा मला. जर ते तिथे घुसले असते तर आपली काय तयारी केले असते, बलात्कार सुरू केले असते, हिंदूला मारायला सुरू झाले असते तर आपली काय तयारी आहे? आज हिंदू फक्त जातीमध्ये गुंतलेला आहे, ती जात आपल्या डोक्यातून काढून आपण फक्त हिंदू आहे हा धर्म आपण सांगितला पाहिजे आणि आपण हिंदू म्हणून आपल्या हिंदू माणसासोबत उभं झालं पाहिजे. जोपर्यंत असं होणार नाही तर बांगलादेश सारखी परिस्थिती आपल्यावर येणार नाही असं आपण सांगू शकत नाही. आणि प्रत्येकाला आपलं संरक्षण करायचा अधिकार आहे. आपल्या देवी देवताच्या हातात सुद्धा हत्यार आहे, तर आपल्या घरात ठेवायला काही अडचण आहे का? प्रत्येकाच्या घरात तयारी पाहिजे, आपले हत्यार पाहिजे. आणि जर हे सगळं लढायचं असेल तर तुम्ही हाताने लढू शकत नाही. प्रत्येकाने आपली तयारी यांच्यासोबत लढण्यासाठी ठेवायलाच पाहिजे. नितेशजी साहेब, आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा मजार आहे, अनेक अशा पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या मोठ्या हिरव्या चादरी टाकून मजारी तयार झाल्या आणि आपले पोलिसांची पूजा करतात. का करता माहिती आहे का? हिंदू भक्त बघतो काही बोलत नाही त्याच्यावर. पण एखादा पोलीस जर मंदिरावर, जर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये मंदिर बांधला आणि जर दोन पोलीस त्याची पूजा अर्चना करायला लागले तर आपल्यातले हिंदू त्याचा विरोध करता, मंदिर कायला पोलीस स्टेशनमध्ये बांधला? जर मंदिर का पोलीस स्टेशनमध्ये बांधला म्हणत असेल तर आमच्या कलेक्टर ऑफिसमध्ये या लांडगोळ्यांची जागीर आहे का, ते काढायला पाहिजे का नाही? हे सर्व काढायला पाहिजे आणि यासाठी तुम्ही सगळे एकत्र यायला पाहिजे. या ठिकाणी सर्वात जास्त छत्रपती शिवाजी महाराज राहिले असेल ते आपलं पुणे. त्या पुण्यात जर हिंदुत्व जागृत करायला तुम्हाला सांगावं लागत असेल तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये जर कुणाचा इतिहास सगळ्यांना माहीत असेल तर ते पुणे, इथून छत्रपती शिवाजी महाराज सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी असे मजारी, अहो त्या शनिवारवाड्यापाशी मजार आहे. आम्ही जेव्हा ती मजार तोडली नगरची तर पूर्ण पुण्यातल्या लोक ते मेसेज टाकत होते का ते शनिवारवाड्या मुक्त करा. तर आपल्याला सर्वांना एक निवेदन द्यायचे, सगळ्या हिंदू संघटनांनी एकत्र येऊन एकदा निवेदन द्यायचं आणि जर प्रशासनाने ऐकलं नाही तर सरळ आपला मोर्चा तिथं न्यायचा आणि सरळ पाडून टाकायचं. जर आपण आपले गड किल्ले वाचू शकलो नाही तर आपला धर्मही आपण वाचू शकत नाही. ज्या माणसं म्हणून आज आपण डोक्यावर भगवी टोपी लावून फिरतोय, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर तुमच्या डोक्यावर आज जाळीवाली पांढरी टोपी असती. तर आपण त्या माणसाचा आदर्श घेऊन, आपल्या राजाचा आदर्श घेऊन पुढे निघलो पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये जसं आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला जर दगड मारला, काही समाजकंटक आपल्या महाराजांवर कमेंट करतात, त्यासाठी आपल्या सर्वांना एक नियोजन करून सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी तर याच्यावर एक कायदा तयार झाला पाहिजे. जर आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांवर कोणी वाईट कमेंट करत असेल, त्याचा अपमान करत असेल तर त्याला 10 वर्षाच्या वर शिक्षा झाली पाहिजे. अरे गांधी सारख्या माणसावर जर कोणी कमेंट करत असेल तर महिना महिनावर त्याला जामीनला सुटायला लागतो. ज्या गांधीमुळे एक पाकिस्तान तयार झाला, ज्या गांधीमुळे आपण आज सेक्युलर झालो आणि आपल्या अनेक हिंदू लोकांनी धर्मांतर केलं, त्या गांधीसाठी कायदा आहे, पण तुमच्या हिंदूंसाठी, आपल्या हिंदूंसाठी कुठलाही आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजसाठी कायदा नाहीये. तोपर्यंत आपण मागणी करणार नाही, कायदे तयार होणार नाही. जर आपण आग्रा जर बघितला, 2015ला तिथं समाजवादी पार्टीची सरकार होती, तिथल्या मोगल म्युझियम नाव दिलं त्याच्या म्युझियमला.
2017 मध्ये जेव्हा योगी महाराज आली, 2017 मध्ये सरकार आली, 2019 मध्ये 2 वर्षानंतर त्यांनी त्या म्युझियमचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम केलं. कुठं केलं? आग्र्यामध्ये. आणि आज आपण आपले गड किल्ले पण सुरक्षित ठेवू शकत नाही. आग्र्यामध्ये हे झालंय. त्यासाठी आपण सर्वांनी हा कायदा तयार झाला पाहिजे, यासाठी आपल्याला लढायचंय. ज्यावेळेस सर्व आपले मोगल इथं घुसले आणि आपल्या मंदिराची तोडफोड करत होते आणि ज्यावेळेस सर्व मंदिर आपल्या मंदिराची तोडफोड झाली, त्यावेळेस अनेक लोक एक आरडत होते का देवा तुम्ही रूप घ्या, देवा तुम्ही या आणि आमचे मंदिर वाचवा, देवा तुमची मूर्ती तोडताय तरी हे मुसलमान जिवंत आहे, तुम्ही जन्म घ्या, जन्म घ्या, देवा तुम्ही या. पण तेव्हा कुणी देव जन्म घेतला नाही, देवानी जन्म नाही घेतला. त्यावेळेस जगदंबेनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात देव जन्मला होता आणि त्या अफजल खानाचा मुंडकं कापणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज. असंच आपल्या धर्माचं कार्य करण्यासाठी आपले नितेशजी राणे उभे झालेले आज. कारण माणूस असा तयार होत नाही, ही दिव्य शक्ती राहती. कुठल्या तरी माणसाला पुढे येऊन हे करावं लागतं. त्या रूपाने आज राणे साहेब असतील, आपले योगी महाराज असतील, मोदी साहेब असतील, यांना कुणीतरी शक्ती दिलेली आहे. पहिले यांनी अयोध्या मुक्त केलं, आता काशी मथुरा मुक्त करणार आहे. ही खूप मोठी ताकद आहे. अशा ताकदीच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, फक्त उभं राहायचं नाहीये. तोडायला साहेब येणार नाही, तोडायला आपल्याला जायचंय आणि संरक्षण लागेल ते आपल्याला देतील. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलाच पाहिजे अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि इथलं पण प्रशासन जर हे काढत नसेल, आता तर साहेब आलेले ते निघणारच, जर नाहीच काढलं.